श्री गुरुदेव दत्त. श्रोते हो, आज आपण दत्त जयंती व दत्त जन्मकथा या संदर्भात थोडक्यात माहिती घेणार आहोत. श्री दत्तप्रभूंचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमा मृग नक्षत्र सायंकाळी श्री दत्तप्रभूंचा जन्म झाला होता. हा दिवस दत्त जन्म जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. दत्त जन्म पूर्वीच्या काळात भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती वाढल्या होत्या. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण अपयश ठरले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी दत्तदेवांची अवतार घेतले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. दत्त जयंती साजरा करण्याबाबत शास्त्रोक्त विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. त्याला गुरु गुरुचरित्र सप्ताह असेही म्हटले जाते. या दिवशी घरी दत्तगुरूंची पूजा करून आरती करून प्रसाद वाटप करावा. दत्तांचे भजन कीर्तन व दत्त कथेचं श्रवण करावं. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी तयार झालेला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्ममुक्त आत्मा आहे, अशी नि निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा तो. आत्रेय म्हणजे अत्रिमुनीचा मुलगा. श्री दत्तात्रयांच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत. तरी या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसयाचे पुत्र व विष्णू अवतार असल्याचे बोध होते. अत्री अत्री ऋषी आणि अनुसया माता पुत्रप्राप्तीसाठी ऋषी कुलपर्वतावर घोर तपश्चर्या केली. अत्री ऋषींच्या तपश्चर्येने सारे त्रिभुवन पोळू लागले. प्रखल तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विचारले की आपण माझ्या उदरी पुत्र रूपाने जन्म घ्यावा. तेव्हा तिन्ही देवांनी त्यांना विनंतीला मान दिला. त्रिदेवांनी आशीर्वाद अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिव शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयेच्या उदरी जन्माला आली. श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मण पुराणात उल्लेखली उल्लेखित आहे.
अत्री अत्री ऋषी ब्रह्मा विष्णू महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली असता त्यांनी एक रूपवती कन्या प्राप्तीचीही इच्छा दर्शवली. देवाच्या आशीर्वादाने आत्रेय ऋषींना दत्तात्रेय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र, शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. याचसोबत दत्तात्रेयाचा जन्म आणखी एक कथा प्रसिद्ध आहे की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता पृथ्वी सर्व पृथ्वी अंधकारमय झाली. अत्री ऋषींनी सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पा पुन्हा पृथ्वी प्रकाशमय केली. अत्री ऋषींच्या या कामगिरीमुळे शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रीच्या घरी जन्म घेतला. तीन प्रमुख पंथ भारतात वैश्य, वैष्णव आणि शाक्त हे तीन प्रमुख पंथ आहेत. ते सुमारे बाराशे वर्षापासून श्री दत्तात्रेयाची उपासना करत आहेत. महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्तप्रभूंची उपासना करीत असतात. श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात. तर अवधूत हे दत्तात्रयाचे नाव असून या शब्दाचा अर्थ असा आहे, नेहमी आनंदात रमवणारा. श्री दत्तांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेद प्र प्रतीक आहेत. श्री दत्तगुरूंची चोवीस गुरु केले होते. <clears throat> दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार, श्री नरसिंह सरस्वती हा दुसरा अवतार, तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार असल्याचे समजलं जात आहे. जैनपंथीय श्री गुरुदत्तांची नेमिनाथ म्हणून पूजा करतात, तर मुसलमान फकीर म्हणून पूजा करतात. धन्यवाद. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आणि आपल्याला दत्तप्रभूंच्या आशीर्वादाने काय फलप्राप्ती झाली, काय अनुभव आला तो आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.